नमस्कार. मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा शनिवार हा उद्या असणार आहे. शनिदेवाच्या उपासनेसाठी शनिवार हा विशेष मानला जातो. या दिवशी काही उपाय केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि जीवनामध्ये सुखशांती येते. त्यामुळे आपण इथे काही प्रभावी उपाय आवर्जून बघणार आहोत, कारण हे वर्ष सरत आलेले आहे, नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा शनिवार आहे. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत अकरा उडदाचे दाणे इथे ठेवायचे आहेत. शनिदोष, वास्तुदोष पूर्णतः नष्ट होईल. नवीन वर्षातील प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळायला सुरुवात होईल. सोबतच या एका झाडाच्या अकरा पानांचा देखील उपाय तुम्हाला आवर्जून करायचाच आहे. तर दोन्ही उपाय कसे करायचे आहेत आणि उद्या कोणत्या वेळेत करायचे आहेत सविस्तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्येच बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. मार्गशीर्ष शनिवार हा एक पवित्र दिवस मानला जातो, ज्यामध्ये शनिदेवाची पूजा केली जाते. या दिवशी काही उपाय केल्यास शनिदेव प्रसन्न होतात आणि जीवनामध्ये सुखसमृद्धी येत असते. मार्गशीर्ष शनिवारच्या उपायामध्ये पिंपळाच्या झाडाची पूजा करणे, मोहरीचा तेलाचा दिवा लावणे, काळे चणे आणि गूळ याचे दान करणे, त्यासोबतच शनी स्तोत्राचे पठण करणे आणि उपवास करणे याचा देखील समावेश आहे. हे उपाय आणि या सेवा जर तुम्ही केल्या तर अर्थातच तुमच्या आयुष्यात कोणतेही अडथळे असो, तुमचे कामं पूर्ण होत नसतील तर ते कामे मार्गी लागणार आहेत. तर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळायला सुरुवात होणार आहे. जर तुम्हाला कामामध्ये यश मिळत नसेल, खूप कष्ट करताय परंतु पैसाही येत नाही, कोणतेही काम असो पूर्णत्वाला येते परंतु ते अर्ध्यातच म्हणजे काही ना काही कारणाने ते काम पूर्ण होत नाही किंवा तुम्हाला अनेक अडचणी, अनेक समस्या तुमच्या आयुष्यामध्ये असतील, तुम्हाला शनिदोष लागलेला असेल, शनीची कृपाप्राप्ती होण्यासाठी आपल्याला काही उपाय करणे खूप गरजेचे आहे आणि हे शनिवारी प्रत्येक शनिवारीच करावे, परंतु प्रत्येकाला दर शनिवारी करणे शक्य नाही होत. त्यामुळे तुम्हाला शेवटच्या मार्गशीर्ष शनिवारी हा उपाय कोणत्याही परिस्थितीमध्ये करायचाच आहे. यामुळे साडेसातीतून मुक्ती देखील मिळत असते. शनी मंदिरात मोहरीचे तेल, काळे तीळ आणि लोखंडी खिळे आवर्जून अर्पण करायचे आहेत. हनुमान चालिसाचे पठण या दिवशी आवर्जून तुम्हाला करायचेच आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या शनिवारी एक नारळ जर तुम्ही शनी मंदिरामध्ये जाऊन अर्पण केला तर पैशासंबंधित सर्व अडचणी या दूर होतात, तुमचे कामे मार्गी लागतात आणि माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये प्रसन्न होते आणि अमापपटीने तुम्हाला पैसा प्राप्त होतो, कारण तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळायला सुरुवात होते. शेवटी कष्टाशिवाय पर्याय नाही आहे, परंतु तुमच्या कष्टाला साथ मिळण्यासाठीच हे काही उपाय करायचे असतात. हे अत्यंत सात्विक असतात आणि काही विशेष तिथीवर हे उपाय केले तर निश्चितच ते लवकर फलित ठरत असतात आणि यामुळे आपल्या इच्छा देखील पूर्ण होतात. या दिवशी शिळे अन्न टाळावे, ताजे आणि सात्विक अन्नच खायचे आहे, कोणाशीही अपशब्द बोलायचा नाही आहे. अशा प्रकारे तुम्हाला शनिवारी अनेक गोष्टीचे पालन हे करायचेच आहे. अगदी साध्या सोप्या गोष्टी आहेत. तर तुम्हाला हा उपाय उद्या कधी करायचा आहे तर उद्या तुम्हाला दिवसभरामध्ये कधीही हा उपाय करता येणार आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल त्यावेळेमध्ये तुम्ही हा उपाय करायचा आहे.
तर हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल टाकायचे आहे, त्याने स्नान करायचे आहे. यामुळे तुमचे शरीर पवित्र आणि शुद्ध होत असते. त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. या दिवशी अमावस्या समाप्ती होणार आहे, त्यामुळे तुम्हाला या दिवशी देवाची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. त्यांना तुम्ही अभिषेक केला तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारला जितके महत्त्व आहे तितकेच शनिवारला देखील महत्त्व आहे. संपूर्ण महिनाभर भगवान विष्णूंची पूजा केली जाते. माता लक्ष्मीचे गुरुवारी पूजन केले जाते. शेवटच्या गुरुवारी उद्यापन देखील विधिवत केले जाते. ज्याप्रमाणे महिला गुरुवारचे व्रत करतात त्याप्रमाणेच पुरुषाने देखील शनिवारचे व्रत करावे असे शास्त्रात सांगितले गेलेले आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शनिवारी शनिदेवाची उपासना केल्याने शनिदोषाचा कोणताही त्रास असो, साडेसाती असो, यापासून मुक्तता मिळते. शनिदेवाची कृपाप्राप्ती आपल्यावर झाली तर आपले सर्व आपल्या कामातील अडथळे जे असतात ते नष्ट होतात आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळायला सुरुवात होते. हा उपाय जर तुम्ही उद्या केला तर तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी या दूर होणार आहेत. तर तुम्हाला उद्या हा उपाय करण्यापूर्वी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करायचे आहे. देवतांची पूजा करून झाल्यानंतर हा उपाय तुम्ही लगेचच करू शकता किंवा दिवसभरात कधीही केला तरीही चालेल. त्यासाठी तुम्हाला अकरा उडदाचे दाणे घ्यायचे आहेत. अखंड उडीद घ्यायचा आहे. या ठिकाणी उडदाची डाळ घ्यायची नाही आहे. त्यासोबतच अकरा खडे मीठ घ्यायचे आहे. खडे मिठाचे अकरा खडे तुम्हाला या ठिकाणी घ्यायचे आहेत. त्यानंतर अकरा रुईची पाने घ्यायची आहेत. नंतर ही पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, एका पाटावर ठेवायचे आहेत आणि तुमच्याकडे शेंदूर असेल तर तो घ्या, नसता तुम्ही कुंकवाचा गंध तयार करायचा आहे. त्यानंतर त्या अकरा पानांची तुम्हाला माळ बनवायची आहे आणि प्रत्येक पानावर त्या कुंकवाच्या गंधाने जय श्रीराम असे लिहायचे आहे. त्याचबरोबर थोडेसे मोहरीचे तेल घ्यायचे आहे. मोहरीचे तेल नसेल तर तुम्ही पूजेमध्ये जे तेल वापरता घरी ते घेतले तरीही चालेल. आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला शनी मंदिरामध्ये जायचे आहे किंवा तुम्ही मारुतीच्या मंदिरामध्ये गेलात तरीही चालेल किंवा काही ठिकाणी शनी आणि मारुती दोघंही एकाच मंदिरामध्ये असतात, तर तुम्ही शनी मंदिरात जा किंवा मारुतीच्या मंदिरात गेलात तरीही चालेल. प्रत्येक गावामध्ये मारुती मंदिर हे असतेच, म्हणून तुम्ही तिथेही जाऊ शकता. शनिदेव आणि मारुती हे दोन्ही देव हिंदू धर्मामध्ये महत्त्वाचे स्थान धारण करतात. शनिदेव हे न्याय आणि कर्माचे देव मानले जातात, तर मारुती हे शक्ती आणि भक्तीचे देव मानले जातात. त्यामुळे तुम्ही दोघांपैकी एका मंदिरात गेला तरीही चालेल. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तिथल्या दिव्यामध्ये तेल टाकायचे आहे, जे तुम्ही सोबत आणलेले आहे. जर तिथे दिवा नसेल तर तुम्ही मातीची पंती घेऊन जाऊन कापसाच्या दुहेरी कापसाची वात सोबत घेऊन जायची आहे आणि तो दिवा तिथे तुम्ही प्रज्वलित करू शकता. परंतु प्रत्येक ठिकाणी दिवा हा प्रज्वलित केलेला असतोच, तर तुम्ही त्यामध्ये तेल टाकले तरीही चालेल.
त्यानंतर रुईची माळ तुम्हाला मारुतीला अर्पण करायची आहे. त्यानंतर तुम्ही जे घरून अकरा मिठाचे खडे आणि अकरा उडदाचे दाणे आणलेले आहेत ते तुम्हाला एका कागदामध्ये पुडी करून किंवा तसेच मारुतीच्या चरणी अर्पण करायचे आहे. मनोभावे नमस्कार करायचा आहे. त्यासोबतच तुम्हाला जर लोखंडी खिळे जर मिळाले तर तुम्ही तिथे अकरा लोखंडी खिळे देखील शनी मंदिरामध्ये शनीच्या समोर अर्पण करायचे आहेत. त्यानंतर मनोभावे प्रार्थना करायची आहे. काही चुकले असल्यास क्षमा याचना करायची आहे आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या, सर्व अडचणी दूर होण्यासाठी आणि त्यांची कृपाप्राप्ती तुमच्यावर सदैव राहण्यासाठी मनोभावे त्यांना प्रार्थना करायची आहे. तर तुम्ही शनिदेवाची किंवा मारुतीची दोघांचीही पूजा या ठिकाणी करू शकता, कारण शनिवारी तुम्ही अशा प्रकारे पूजा केल्याने तुम्हाला सर्व संकटातून सुटका होण्यास मदत होते आणि तुम्हाला कोणतेही संकट येणार नाहीत. तिथेच बसून तुम्हाला शनी चालिसा, हनुमान चालिसा याचे पठण करायचे आहे. शनी स्तोत्राचे पठण करायचे आहे. जी काही शक्य होईल ती सेवा तुम्हाला या ठिकाणी करायची आहे. ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा तुम्हाला तिथे कमीत कमी अकरा वेळेला जप करायचा आहे. जास्तीत जास्त तुम्ही एकशे आठ वेळ जप केला तर उत्तम ठरेल. तर तुम्ही हा उपाय आवर्जून करा, खूप प्रभावी उपाय आहे. त्यासोबतच तुम्हाला अजून अकरा पानांचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला या ठिकाणी पिंपळाच्या झाडाचे अकरा पाने घ्यायचे आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, त्याची एक माळ तयार करायची आहे आणि ही माळ देखील तुम्ही शनिदेवताला अर्पण करू शकता. ही माळ अर्पण केल्याने देखील तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या, नकारात्मक प्रभाव पूर्णतः नष्ट होत असतो आणि तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळायला सुरुवात होते. तर हा देखील उपाय तुम्हाला आवर्जून करायचाच आहे. उद्या तुम्हाला अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय अजून एक करायचा आहे. यामुळे सर्व इडापिडा आणि दोष नष्ट होतात, विशेषतः शत्रू त्रास हा नष्ट होतो. काही लोक असे असतात जे आपल्या तोंडावर तर गोड बोलतात पण आपल्या माघारी सतत आपल्याविषयी वाईट विचार करत असतात आणि असा शत्रू त्रास नष्ट होण्यासाठी तुम्हाला हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला काळ्या रंगाची वात लावायची आहे. काळ्या रंगाची वात म्हणजेच तुम्ही एखाद्या काळ्या कपड्याची वात तयार करून घेऊ शकता. जर नाहीच करणे शक्य झाले तर तुम्ही दुहेरी कापसाची वात घ्या व त्याला काजळाने काळी करायची आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे आणि दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचे तेल घालायचे आहे. मोहरीचे तेल घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर ते शक्य नाही झाले तर तुम्ही पूजेमध्ये वापरतात ते ते तेल वापरले तरीही चालेल. त्यानंतर यासोबतच उडदाचे दाणे घ्यायचे आहेत. साधारणतः नऊ किंवा अकरा घ्यायचे आहेत आणि तुम्हाला ते दिव्यामध्ये टाकायचे आहेत आणि हे दिवा तुम्हाला घेऊन तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर जायचे आहे. बाहेरून घरात येत असताना जी उजवी साईड असते तुमची, त्या ठिकाणी हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्यानंतर हा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये एक मिठाचा खडा टाकायचा आहे.
खडे मीठ उद्या आवर्जून वापरायचे आहे. तर तुम्ही असा एक दिवा आवर्जून लावायचा आहे. यामुळे तुमच्या आयुष्यातील कसलाही त्रास असो तो नष्ट होणार आहे, तुमची प्रगती होईल. तर हा दिवा कोणत्या वेळेत लावायचा आहे? तर हा दिवा तुम्ही उद्या संध्याकाळी लावला तरीही चालेल आणि सकाळीच लावला तरीही चालेल. सकाळी अमावस्येची सांगता होणार आहे, त्यामुळे तुम्ही सकाळी लवकरात लवकर लावला तरीही चालेल, सव्वा सात वाजेपर्यंत. नाही शक्य झाले तर तुम्ही संध्याकाळी लावला तरीही उत्तम ठरेल. संध्याकाळी तुम्ही साडेपाच वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत कधीही हा दिवा लावू शकता. दिवा लावल्यानंतर त्याला तुम्हाला नमस्कार करायचा आहे. तुमच्या घरातील सर्व दोष, नकारात्मकता, भांडणे, वादविवाद पूर्णतः नष्ट होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. घरामध्ये सुख, शांती, समाधान लाभण्यासाठी, माता लक्ष्मीने कायम तुमच्या घरामध्ये वास करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यासोबतच या दिवशी तुम्हाला शनिस्तोत्राचे पठण त्यावेळेला आवर्जून करायचेच आहे. आणि तुम्ही या दिवशी काळे चणे आणि गूळ हे गरिबांना दान करणे शक्य झाले तर नक्कीच दान करावे. हा उपाय केल्याने शनिदेव हे प्रसन्न होतात आणि जीवनात सुखसमृद्धी येते, त्यामुळे नक्की करा. आणि ते पानांचा उपाय जरी केला तरी तुमच्या आयुष्यात नक्कीच सकारात्मक बदल झालेला तुम्हाला जाणवेल. तर हे तिन्ही उपाय तुम्ही आवर्जून करावे. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.